श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आजची रिडिंग तुमची एनर्जी कशी राहणार आहे, कोणत्या गोष्टी तुमच्या बदलत आहेत, कोणती नवीन एनर्जी तुमच्यामध्ये पिक झालेली आहे, काय गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये चेंज होत आहेत, तुमच्या पार्टनरची एनर्जी काय सांगत आहे, ही एनर्जी आपण आता बघणार आहोत. काही गोष्टी बदललेल्या आहेत किंवा नाहीत अजून. मला तर असं वाटत आहे की पहिला काहीतरी डिवोर्ससुद्धा होताना दिसत आहे, दुसरं लग्नाचा विचार तुमचा सुरू आहे, दुसऱ्या गोष्टी तुमच्या सुरू आहेत आयुष्यामध्ये होताना दिसत आहेत. पहिल्या काही गोष्टी तुमच्या आयुष्यात घडलेल्या आहेत, त्याच्यामुळे आता तुमच्या कायदेशीर गोष्टीसुद्धा सुरू असतील किंवा तुम्ही त्या करण्याच्या गोष्टी तुमच्या डोक्यात आहेत, त्या गोष्टी तुम्ही करत आहात. ती पायरी चढावी असं तुम्हाला त्या गोष्टीतून वाटत आहे की ते आपण हे तेही करावं किंवा तुमचं दोघांचं रिलेशन असं तिथपर्यंत गेलेलं आहे की दोघांच्याही तोंडातून तेच येत आहे की आपण आता कायदेशीर गोष्टींकडे जाऊन आपण ह्या बंधनातून मुक्त व्हावं, असं तुमची एनर्जी दिसत आहे. कायदेशीर गोष्टी आणि या गोष्टींमुळे तुम्हाला काही सुचत नाही आहे, काय बरोबर काय चुकीचं हे सगळं तुम्हाला समजत नाही आहे. सध्या काय करावं काय नको आहे, या नात्यासाठी योग्य काय आहे, काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे, ह्या सगळ्या एनर्जीज तुम्हाला त्रास देत आहेत. ह्या एनर्जीज तुम्हाला त्रास देत आहेत, पण हे कशामुळे होत आहे, तुमच्यामध्ये रिलेशन आता कसं होत आहे, थर्ड पार्टी वगैरे आहे का, हे सुद्धा आपण चेक करणार आहोत. श्री श्री स्वामी समर्थ. आहे तुमच्यामध्ये थर्ड पार्टी आहे, असं नाही की ती डेव्हिलचं कार्डसुद्धा दिसत आहे, डेव्हिलसुद्धा आलेलं आहे, डेव्हिलची एनर्जी दिसत आहे. एखादी व्यक्ती आहे तुमच्या नात्यामध्ये की तुमचं नातं तुटावं आणि परत तुमच्या आयुष्यामध्ये ही नातं जोडलं नाही पाहिजे याची कुणीतरी एनर्जी केलेली आहे तुमच्यावर त्रास होण्याच्यासाठी. तंत्रक्रिया असू शकते, अजून कोणतीही क्रिया असू शकते. डीपमध्ये जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही पर्सनल मला मेसेज करा, तुमचं नाव सांगा, नाव शेअर केलं तर ती तुमच्या नावावरती एनर्जी सगळी निघून जाते. तुम्हाला काय असेल तर तुमची स्वतःची एनर्जी इथं दिसते, स्पष्ट दिसते तुमच्या नावावरून एनर्जी. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्यामध्ये हा प्रॉब्लेम आता सुरू आहे, दोघांचं मतभेद होणे, कोर्ट कचेरीची पायरी चढावी असं प्रत्येक वेळ तुमच्या दोघांमध्ये बोलणं सुरू होणे, अशा जर काही गोष्टी तुमच्या आयुष्यात होत असतील तर नक्कीच ही एनर्जी तुमची आहे. एक व्यक्ती आहे ज्या त्या व्यक्तीनेही ही व्यक्ती जी आहे त्या व्यक्तीने ही तंत्रक्रिया सुरू केलेली आहे तुमच्या नात्यासाठी. पण तो व्यक्ती कोण आहे काय आहे हे जर तुम्हाला हवं असेल रिडिंग तर पर्सनलमध्ये तुम्ही ही एनर्जी चेक करून घेऊ शकता. नातं पुढं टिकून राहण्यासाठी किंवा ही एनर्जी कुणी दिली आहे किंवा कोणी या नात्यासाठी काय केलेलं आहे, कशासाठी केलेलं आहे, ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला हव्या असतील पर्सनल रिडिंगमध्ये तरी मी सांगू शकेन. पण इथे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे की ही एनर्जी कशासाठी केलेली आहे, का केलेली आहे. श्री स्वामी समर्थ काय म्हणून ही एनर्जी केलेली आहे. श्री स्वामी समर्थ. ही निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती कोणत्या संदर्भात दिलेली आहे. श्री स्वामी समर्थ.
पैशासंदर्भात दिलेली आहे ही एनर्जी. तुमचं बहुतेक मला असं वाटत आहे की तुमचं नातं इतकं स्ट्रॉंग आहे, दोघंसुद्धा कष्ट करत असाल, दोघांचं बॉन्डिंग सुरू चांगलं चाललेलं असेल किंवा तुमची प्रगती चांगली होत असेल, काही गोष्टी तुमच्या सेटल होताना दिसत असतील, अशा काही स्वप्न आहे तुमचं, इच्छा तुमच्या पूर्ण होताना त्या व्यक्तीला दिसत आहे. त्या व्यक्तीला बघवलेलं नाही आहे की तुम्ही श्रीमंती तुमची वाढत आहे, पोस्ट वाढत आहे, स्टेटस तुमचा वेगळा निर्माण होत आहे. या संदर्भात त्या व्यक्तीने तुमच्यासाठी ही सगळी एनर्जी केलेली आहे. दोघांची बॉन्डिंग चांगली आहे, प्रेमसंबंध चांगले आहेत किंवा पैशा रिलेटेड तुम्ही जे धनसंपत्ती ठेवत आहात त्यासाठी सुद्धा ही असू शकते. नक्कीच ते एनर्जी इथं दिसत आहे की त्यासाठी सुद्धा आहे ही. अजून काही दिसत आहे का ती एनर्जी आपण बघूयात. श्री स्वामी समर्थ. हां, लव्ह रिलेशनसाठी सुद्धा आहे. लव्ह रिलेशनसाठी किंवा तुमच्या आयुष्यामध्ये एखादी व्यक्ती जर असेल, तुमचं लव्ह रिलेशन अजून म्हणजे लव्ह रिलेशन असेल आणि तुम्हाला ते लग्नाच्या पर्यंत जायचं असेल, ते सुद्धा एनर्जी दिसत आहे की ती एनर्जी पूर्ण झाली नाही पाहिजे. तुम्ही जर दोघं एकत्र आलात तर ही एनर्जी खूप पॉझिटिव्ह होऊ शकते. ही एनर्जी त्यांना नको आहे. तो जो व्यक्ती आहे, एकच व्यक्ती आहे, त्याला ही चांगली एनर्जी नको आहे. तुमचं लव्ह लाईफ डिस्टर्ब व्हावं, तुमचं करिअर चांगलं नाही झालं पाहिजे. तर तुम्ही एकत्र आलात तर त्या व्यक्तीचं सगळ्याच गोष्टी विस्कळीत होऊन जातील असं त्या व्यक्तीला भीती आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी ते जाणून बुजून तुमच्यावरती क्रिया सुरू केलेली आहे. त्या व्यक्तीची इच्छा आहे असं की ती त्यांना नको आहे. श्री स्वामी समर्थ. देवाच्या ठिकाणी सुद्धा केलेले दिसत आहे. देवाच्या ठिकाणी सुद्धा ती व्यक्ती जात असेल असं सुद्धा दिसत आहे. देवाची ऊर्जा मी सांगते तुम्हाला, त्या देवाची ऊर्जा कोणती असू शकते. एकतर बिरोबा असू शकते, बाळूमामा असू शकते. अजून एनर्जी दिसते आहे की दत्त महाराज, स्वामी महाराज, अजून हे 2-3 एनर्जी. घोड्यावरचा देव तर आहेच आहे. शेळ्या मेंढ्यांचा देव जो असतो तो सुद्धा दिसत आहे. त्याच्या थ्रू सुद्धा हे दिसत आहे. त्यांची सुद्धा एनर्जी इथं दिसत आहे. त्यांना अमावस्या किंवा पौर्णिमेला जाऊन फेऱ्या घालून तुमच्या काही क्रिया असतील तर त्या तिथं सुद्धा जाऊन केलेल्या आहेत असं सुद्धा दिसत आहे. धार्मिक ठिकाणी जाऊन जास्त क्रिया ही दिसत आहे. त्यांच्या थ्रू सुद्धा ही एनर्जी दिसत आहे की ही तिथं व्यक्ती जाऊन तुमच्यासाठी काहीतरी बोलत आहे, तुमच्यासाठी काहीतरी मागून घेत आहे, तुमचं काहीतरी चांगलं होऊ नये किंवा तुमचा अडथळा त्यांना निर्माण होत आहे त्यांच्या लाईफमध्ये, म्हणून तो अडथळा निर्माण होऊ नये, तुमचं नातं टिकू नये ह्यासाठी हे सगळं सुरू आहे त्यांचं.
अजून जर डीपमध्ये हवं असेल तुम्हाला पर्सनल रिडिंग, जर ह्या गोष्टी जर तुम्हाला पटत असतील, तुमच्या ही एनर्जी पूर्णपणे तुम्हाला मॅच झालेली असेल तर तुम्ही एकदा खात्री करण्यासाठी पर्सनल रिडिंग घ्या. तुम्हाला ही सगळी खात्रीशीर माहिती घ्या तुम्ही, किंवा यामध्ये अजून जर नावाप्रमाणे जर तुम्ही बघितलं तर ही पूर्ण डीपमध्ये अजून एनर्जी तुम्हाला फील होते, तुम्हाला जाणवते, सगळ्या गोष्टी क्लिअर 100% का 100%पर्यंत तरी तुम्हाला त्या मॅच होऊन जातात. आता हे यूट्यूबवरती कितीतरी जण बघत असतात, त्यामुळे प्रत्येकाला ही एनर्जी वेगळे वेगळे जण घेत असतात. याची एनर्जी पर्सनल रिडिंग घेतलं की हे प्रत्येक प्रत्येक शब्दान शब्द आपल्याला मॅच होत असतो नावाप्रमाणे आपल्या. आहे निगेटिव्हच आहे, पूर्णपणे निगेटिव्ह आहे तुमच्यामध्ये एनर्जी. काही चॅप्टर घडलेला आहे तुमच्या भूतकाळात, त्या वेळेमध्ये तुमच्या आयुष्यामध्ये खूपच स्ट्रगल झालेला आहे, त्रास झालेला आहे, तुम्हाला इतकं मनस्ताप दिलेला आहे की तुम्हाला त्या गोष्टीतून बाहेर येण्यासाठी खूप दिवस लागलेला आहे. ती वेळ तुमच्या आयुष्यात खूप वाईट होऊन गेलेली आहे. तुम्हाला त्या व्यक्तीने खूप भूतकाळात त्या व्यक्तीने सुद्धा खूप त्रास दिलेला दिसत आहे. पण आता तुम्ही ती सगळी वेळ टळून गेल्यानंतर चांगलं व्यक्तिमत्व जगत आहात, एक परिस्थिती सुधरून तुमच्या आयुष्यामध्ये चांगलं लाईफ एक सेटल झालेलं दिसत आहे. म्हणून ह्या व्यक्तीने ते आता सुरू केलेलं दिसत आहे. ही एनर्जी तुमच्यामध्ये आता सुरू आहे, तुमच्या लाईफमध्ये काय घडत आहे ही एनर्जी इथं दिसत आहे. अजून तुम्हाला यासाठी गायडन्स काय हवा आहे, तुम्हाला काय या गोष्टी फॉलो केल्या पाहिजेत हे मी तुम्हाला सांगते. श्री स्वामी समर्थ. जर एनर्जी जर सतत तुम्हाला मॅच होत असेल तर सबस्क्राईब देखील करा, जे की तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. आणि शेअर देखील करा की कुणाला गरज जर असेल या म्हणजे या एनर्जीची तर त्यांनासुद्धा काही गोष्टींचा फायदा होऊन जाईल, की त्यांनासुद्धा मदत होऊन जाईल थोडीफार या एनर्जीची. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला या सगळ्यांवरती कोणत्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत हे आपण बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. एक कार्ड नाही, अजून दोन घेते मी. अमावस्या आणि पौर्णिमा या दोन्हीचाही कार्ड इथं दिसत आहे. तुम्हाला दाखवते मी. एनर्जी दिसत असेल तर अमावस्या आणि पौर्णिमा इथं दिसत असेल तर मी दाखवते. दोन्ही एनर्जीज आलेल्या आहेत, अमावस्या पण आहे आणि पौर्णिमा पण आहे. या दोन्ही वाराच्या दोन्ही दिवसांच्या एनर्जीज आहेत. या पौर्णिमेला स्वभावाचा चेंज होताना आहे, तुमचा काहीतरी बदल होतोय, तुम्हाला त्रास होतोय, तुम्हाला निगेटिव्ह एनर्जी फील होत असते अमावस्या पौर्णिमेला. आणि अमावस्या अंता बडे हां, अमावस्येला असा त्रास आहे की तुम्हाला सगळं दुःख सोडून पुढं जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. ह्या दोन एनर्जीज आहेत. तुम्हाला या सगळ्या रिडिंग्स ज्या आहेत त्या बरोबर मॅच होत आलेल्या आहेत. जे आधीचे कार्ड्स काढले त्याला बरोबर हे मॅच होऊन येत असतं. एक दुसऱ्या डेकमधलं मी जर कार्ड्स घेतलेले आहेत ते बरोबर याला अमावस्या आणि पौर्णिमा जे निगेटिव्ह एनर्जी आहे, तंत्रबाधे जे आलेले आहेत त्याच्यात अनुसरून पौर्णिमा आणि अमावस्या दोन्हीसुद्धा बरोबर आलेले आहेत. श्री स्वामी समर्थ. या डेकमध्ये असं सांगितलेलं आहे, मनाला जे वाटत आहे प्रेरित होऊन तुमचं कार्य करणं तुम्हाला गरजेचं आहे. ज्या गोष्टी आहेत त्या फील करणं गरजेचं आहे. सगळ्यातून बाहेर पडावं असं जर वाटत असेल तर ही एनर्जी परत एकदा तुम्ही चेक करून घ्या, पर्सनल रिडिंग घ्या. तुम्हाला या सगळ्यातून काहीतरी मार्ग सापडेल, काहीतरी गोष्टी समजतील की खरंच आपल्यावरती काही क्रिया आहेत किंवा नाही आहेत, आपली एनर्जी कुठंपर्यंत सुरू आहे. इथं तर एनर्जी आपण असं बघत होतो की आपल्या पार्टनरची आणि आपली, पण इथं वेगळीच तुमची रिडिंग आलेली आहे, जे की तुम्ही मला जेवढी एनर्जी देत असता त्याच्यावरतीच इथं एनर्जी येत असते. जे इथं दिसेल तेच मी तुम्हाला शेअर करत असते. श्री स्वामी समर्थ. ह्या एनर्जीचा कालावधी किती आहे, किती दिवसापासून हे तुमच्यापर्यंत आहे? अजून एक घेतले म्हणजे समजेल. कोणाकोणासाठी 3 वर्षाची आहे, 3 वर्ष झालं तुम्हाला त्रास होत आहे या गोष्टीचा. कुणाकुणाला आत्ता स्टार्टिंगला या महिन्यामध्येच सुरू आहे, दिवाळीच्या महिन्यामध्ये जे आहे, दिवाळी जी झाली तिथून सुरू आहे तुम्हाला हा त्रास. 18 दिवस, 18 डेज म्हणजे 18 दिवसापासून सुद्धा तुम्हाला त्रास सुरू आहे हा. आणि ही एनर्जी, दोन्ही एनर्जी अशा आहेत की 3 वर्ष आणि 3 आठवडे एकाची एनर्जी ही आहे आणि एकाची एनर्जी अशी आहे की तुमच्या पूर्वजापासून तुम्हाला सुरू होत आलेली, तुम्हाला त्रास देणारी एनर्जी जी आहे ती लास्टची एनर्जी दिसत आहे, त्याचा त्रास आहे तुम्हाला त्या गोष्टीचा. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला एनर्जी जर मॅच झालेली असेल तर कमेंट करायला विसरू नका, शेअर देखील करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, जे की येणारा प्रत्येक व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यासमोर अपलोड होऊन जाईल. आणि एनर्जी जितका होईल तेवढं तुम्ही कमेंट करा, म्हणजे एनर्जी ही चेंज व्हायला हवी. चेंज होण्यासाठी थोडा बदल म्हणजे मदत होते तुम्हाला. श्री स्वामी समर्थ. जरी हे एनर्जी मॅचेस झाली असेल तर तुम्ही पर्सनल रिडिंगसुद्धा घ्या, पर्सनल एनर्जी घ्या, जे की तुम्हाला सगळं व्यवस्थित डीपमध्ये समजेल. श्री स्वामी समर्थ.